maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहोत maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कोकणे चौक खाऊगल्ली चौपाटी तयार करत असताना एक मे कामगार दिनाच्या दिवशी रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यान एक सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असणाऱ्या छप्पन्न वर्षांच्या धोंडीबा दाभाडे यांचा त्या ठिकाणी लोखंडी कमान अंगावर पडल्याने मृत्यू झाला आहे. कोकणे चौक हॉटेल संदीप मटन थाळी शेजारी खाऊगल्ली चौपाटी तयार करण्याचं काम सुरू आहे. त्याच ठिकाणी या सुरक्षा रक्षकाचा मृत्यू झाला आहे. चौपाटी सुरू होण्यापूर्वीच येथे एक जणाचा मृत्यू झाला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.